शिवाजी महाराज घोलेवाडीकर यांनी चाललेल्या नाथरायाच्या कार्यक्रमासाठी शंभर रुपयाचं दान केले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शंभर महागारी देत असेल काय? शंभर नको महागारी घे आता. अशोक महाराज अशोक महाराज यांनी चाललेल्या या भारुडासाठी आणि दोनशे रुपयाचं दान केलेले. धन्यवाद धन्यवाद. दान करा दान करा पांडुरंग येईल घरा. दान करावं दान करा पांडुरंग येईल घरा. दान करावं दान करा पांडुरंग येईल घरा. नामदेव हा राणा साहेब
जवळ येऊ का जवळ?
जवळ
श्याम सांग रे त्यांना.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराज. आणि ते अवघड होत. ज्ञानेश्वर महाराज आम्ही काय जातीची मंडळी नाही, परंतु एक प्रयत्न केलाय. दान करा दान करा पांडुरंग येईल घरा. दान करा दान करा पांडुरंग येईल घरा. शिवाजी महाराज या भाविक भक्तांना चाललेल्या नाथरायाच्या कार्यक्रमासाठी आणि शंभर रुपयाचं दान केले. माय बाबा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुला बी लागलाच म्हणायचा आमचा छंद. आसाराम महाराज साबळे उत्तम वादक, याच तालमीतून तयार झालेले पैलवान, पण त्यांनी दुसरा दोरोबा केलाय. असो, त्यांनी या चाललेल्या नाथरायाच्या कार्यक्रमासाठी धोंडीबा महाराज या भाविक भक्तांना चाललेल्या नाथरायाच्या कार्यक्रमासाठी आणि शंभर रुपयाचं दान केले.
अरे साड्या फिटायला लागल्या.
धन्यवाद. अहो काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका. अरे जगात देवा नाही पांडुरंगा सारखा, जगात देवा नाही पांडुरंगा सारखा.
बरोबर आहे.
उत्तम उत्तम महाराज या भाविक भक्तांना चाललेल्या नांद्रायच्या कार्यक्रमासाठी आणि दोनशे रुपये दिलेले.
हा दोनशे रुपये.
धन्यवाद धन्यवाद. नाही सुटत सुटत नाही कशा कशा सुटते.
मी काय हाडाची कलाकार नाही बरं का, अशीच बघून बघून शिकलेली. हा असं जर ड्युटीवर करायचं म्हणजे आमचा साहेब गुरु पळून पोलीस स्टेशन. तिसरी गवळण हनुमंत महादेव पन्नास रुपये, सुभाष वाघमारे शंभर रुपये. भगवान श्रीकृष्णाकडे निघाले होत्या बरं का. पाच रंगाच्या, कोण कोणता रंग लावून जाईल, कोण कोणता रंग लावून जाऊन सांगता येत नाही. कोण कोणाची पिवळी करून जाईल, कोण कोणाची लाल करायला जाईल सांगता येत नाही.
व्हिडिओ काढ रे. व्हिडिओ काढ. दोन मिनिटं धर फक्त,
हा देवाकडे जाताना आपली स्वतःच मन पिवळं करायचं.
हलवू नको.
मन पिवळं करायचं म्हणजे काय करायचं? संसारातलं तापलेलं मन देवाला घालायचं. कारण संकल्पावी माया संसाराची, आणि हेच थोर भक्ती आवडते देवा, हीच थोर भक्ती देवाला आवडते. म्हणून पिवळा रंग घालून गेली, नंतर काळा रंग आली, काळा रंग हा झाला. आता पुढची गवळण येते.
हा, पुढची गवळण कशी येते मग?
कर ना तुम्ही पैसे गोळा पैसे गोळा केले जातात.
हा, स्वप्नील महाराज भंडारे. अरे स्वप्नील भंडारे, स्वप्नील भंडारे पाचशे रुपये. हो, गुरुवर्य बिभीषण महाराज गिलबिले, बिभीषण गिलबिले, बिभीषण बाबा, अरे गिलबिले बाबा पाचशे रुपये.
सगळ्या लोणीतील महिला वर्गांचं दान आलेलं आहे इथं. कविताताई परकड लोणी शंभर रुपये, अनिता परकड शंभर रुपये, संगीता उगले शंभर रुपये जावयासाठी दान घेऊन राहिले. हिराबाई बामदाळे शंभर रुपये, मालनबाई परकड लोणी शंभर रुपये, शैलाबाई परकड शंभर रुपये, सुरेखा परकड शंभर रुपये, कल्पना शेंडकर शंभर रुपये, राजश्री गरड शंभर रुपये, येसुबाई परकड शंभर रुपये, सुवर्णा परकड शंभर रुपये, सुरेखा उगले शंभर रुपये, वत्सलाताई परकड शंभर रुपये, सुवर्णा परकड परत शंभर रुपये, छाया उगले लोणी शंभर रुपये.
मामा महेशला बोलवा ना, फोन धरायला, फोन धरायला बोल, आवाज तरी द्यायचा ना.
सगळ्या महिलांचं एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करा. बोला पुढं. हा घ्या.
हा, अशा गवळणी आल्या. पुढची गवळण जरा लईच नखऱ्याची होती.
कशी होती?
कशी आली ती?
कशी आली?
हो, आल्या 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 लाल गवळण.
शेवटची गवळण आहे. कशात गुंतली हो?
गवळण गुतली गवळ्यात.
हा, गवळी महाराज कुठे गेलं?
गवळी महाराज गेले तिकडे.
बिभीषण महाराज गिलबिले पुकारलं की पुकारायचं ओळखायचं होतं होय. ते ओळख.
बिभीषण महाराज गेले गेले.
हा, कसं ओळखीले?
हा, त्याला काय ओळखाय टाइम लागत आहे.
हा,
त्यांनी खरोखरच चाललेल्या नाथरायाच्या कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाचं दान केलंय.
शेवटची गवळण
आय विठ्ठल प्रसन्न त्यानं दिलं दान. आव विठ्ठल प्रसन्न त्यानं दिलं दान. अव त्यानं दिलं दान म्हणा, त्यानं दिलं दान. त्यानं दिलं दान म्हणा, त्यानं दिलं दान. झाल्या का राहिल्या का अजून काही राहिली होय.
शेवटची राहिली. हा बोला.
साड्या तरी किती नेसली होती एकावर एक?
पाच.
पाच.
तसे एका एक पाच नवऱ्याने करायची तयारी माझी, तसं काही नाही.
बृहस्पतीची अवलाद आहे.
संभाजी महाराज खरात शंभर रुपये पाचशे कस काय आलं हो चुकून?
शाबास.
हा, पाचवी गवळण लय मोठी भारी होती, हिरवा रंग घेऊन आली.
हा, कशी होती? हा.
पाचवी गवळण हिरवा रंग जसे आरशाचा, पाचवी गवळण हिरवा रंग जसे आरशाचा, उघडी घेता संग एक अशा आल्या अशा आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या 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 पाच गवळणी, आल्या पाच रंगाचा शृंगार करोनी, करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, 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 पाच रंगाचा शृंगार करोनी. पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या आल्या पाच गवळणी, आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी. तुम्ही अर्ध्या नोटा कम नेल्या हो, मागं तिकडं आम्ही तेवढे पाय मोडू त्या नोटा खलास होऊस तर तेवढ्या म्हणणार.
अर्ध्या नोटा कमन नेले म्हणतात माघारी. अर्ध्या नोटा माघारी नेलं.
माघारी कम नेल्या अर्ध्या.
हा.
उद्या उद्या.
रामलिंग कोकरे पन्नास रुपये, दत्ता उगले शंभर रुपये. हा, बाया गवळण आली आता कृष्णाकडे निघाली.
हा.
कृष्ण बघितला, पण कृष्ण बघितलं गवळणीचे काय हाल गेले.
हा.
हा हा, ती गवळण, त्या गवळणीचा झालेला आनंद पुढच्या वर्षी ऐकायला भेटेल.
बोला की.
विठ्ठल विठ्ठल.
देवराई पन्नास रुपये, सुनीता गायकवाड शंभर रुपये, बालाजी परकड शंभर रुपये, पंढरीनाथ गायकवाड शंभर रुपये, सुनीता दीपक गायकवाड शंभर रुपये, संजय काळे घुलेवाडी शंभर.
कार्यक्रमात आहे मी.